आपण आलो आहोत दौंड तालुक्यात ज्या माणसाने खिलार क्षेत्रासाठी एक आपलं योगदान दिलं अशा माणसाकडे, बा दौंड तालुक्यातील भांडगाव या गावी, म्हणजे जे हायवेपासून पुणे सोलापूर हायवेपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे. असे पांढरे कुटुंबीय, त्यांच्यासाठी त्यांच्या बैलाची आपण हौशा बैलाची आज खिलार क्षेत्रासाठी दौंड तालुक्यात त्यांनी भरपूर योगदान दिलं, अशा हौशा बैलाची मुलाखत घेण्यासाठी तर आपल्यासोबत आहेत हौशा बैलाचे मालक, त्यांच्याकडून आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, तुमचं नाव काय आणि बैल कुठे आहे हे आधी सांगा.
नमस्कार, माझं नाव बाबा बाळु पांढरे, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हां, हं. हां,
हा पुणे पुण्या पुणे सिटीपासून एक पंचेचाळीस किलोमीटर सोलापूर हे गाव आहे. गावापासून हे डांबरी टच तीन किलोमीटर फक्त आतमध्ये र घर आहे आपलं.
तर सर, आपण हा वळू कधी घेतलेला आहे बरं? म्हणजे आपण हा जो हौशा बैलाचं नाव हौशा तुम्ही सांगितलंच, हा बैल आपण वळू क्षेत्रात कधीपासून म्हणजे कधी घेतलेला आहे हा?
हां, हा वळू आपण आदत असताना आणलेला आहे, दोन वर्ष झाले आणून.
अ, कुठून घेतला होता?
हा अर्धनारी बेगमपूर,
बेगमपूर कुठं आलं सर हे?
हे सोलापूर जा ता- जिल्ह्यात आले.
सर, वळू क्षेत्रात वळण्याचं कारण काय तुमचं, की बुवा तुम्हाला कसं वाटलं की आपल्या भागात वळू नाही तर कसं काय?
काय झालंय, आपल्याकडं दोन तीन खिलार गाई आहे, पण आपल्याला त्याला ब्रीडिंग करायसाठी दुसरीकडे जायला लागायचं जायचं म्हणलं तर सातारा किंवा मग सोलापूरच्या तिकडे जायला लागतं, सा सांगोला जत.
हो. हम्म. हां हां.
आपल्या इकडं म्हणजे असं जाते तो वळूच नाही. त्यामुळं आपण विचार केला की आपल्या बी गाया होत्या आणि आपल्याबरोबर इतर शेजारच्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या जवळपासच्या बी गाया त्यांच्यासाठी बी वळू उपलब्ध होईल, ह्यासाठी आपण ह्या हेतूने वळू आणला.
आता ह्यो हौशा बैल आपण वळू क्षेत्राबरोबर आपला व्यवसाय काय दुसरा दुसरा कुठला परत?
आपला व्यवसाय हा शेती आहे. हा?
हां
आपला व्यवसाय हा शेती आहे आणि आपली जनावर खिलार गाया.
हां. आपल्याकडं टोटल किती खिल्लार जनावर आहेत बरं?
आपल्याकडे टोटल चार गाय आहेत, म्हणजे तीन गाय मोठाले आहेत आणि एक कालवड आहे आणि हा एक वळू खिलार.
हां हां हां. अं, ह्याचे वजन किंवा हाईट आपण कधी मोजलेली आहे का किंवा काय?
वजन नाही मोजलेली, पण हाईट मापलेली आहे, म्हणजे साडेसात पावणे आठ इंच ईद भरतंय.
साडेसात पावणे
बावऱ्यावर, पाठीच्या बावऱ्यावर खालून साडे पावणे आठ इंच अं, माप आहे त्याचं.
हां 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 हां. सर, ह्याच्यापासून आजपर्यंत किती गायी आपण रिटर्न केलेले आहेत?
ह्याच्यापासून आपण फक्त चाळीस गाय रिटर्न केल्यात.
आत्तापर्यंत टोटल चाळीस गाय, म्हणजे आपण चालू केलेले किती दिवस झाले?
एक वर्ष नसून झालं अजून, एक सात आठ महिने झाले.
हा, म्हणजे अजूनपर्यंत तुमचा काय अजून एवढा रिस्पॉन्स आलेला नाही.
हा, एक वर्ष झालं चालू केलं.
याची ब्रिडिंगच्या कालवडी किंवा जे आपण खोंड म्हणतो ते आत्ता विक्रीसाठी आहेत का कुठं?
नाही, आता दोनच फक्त पैदाशी पडल्यात आहे आणि अजून आता गाब नाही काही.
हम्म, ओके.
गाय आपल्या भागात गायांचं प्रमाण कमी असल्यामुळं एवढ्या भरल्या नाही.
हां. अं, एका दिवसात किती रेतन करता बरं साधारण त्याची, जर समजा चार गाई किंवा पाच गाई?
नाही नाही, एका दिवसात दोनच्या वर आपण रिटर्न केलं नाही.
हां हां.
तर आपण दुसरा विषय की नैसर्गिक रेतन चांगलं की जे आपण सिमेंट भरतो ते चांगलं, तुमच्या दृष्टिकोनातून कुठलं रेतन चांगलं?
आपण आता नैसर्गिक रेतन केलेलं चांगलं, कारण आहे ना सिमेंटचं वासरू हा कमी किमतीला जाते आणि वळूचं वासरू जर पडलं बैलावर पडलं तर त्याची किंमत आहे कमीत कमी साधारण जरी वासरू पडलं तर तीस पस्तीस चाळीस पन्नास ते सव्वा लाखापर्यंत.
हां हां हां
आता ह्याची एक महिन्याची कालवड ती पा सॉरी पन्नास हजाराला माहिती.
हां ती कुठे आहे कालवड्याची म्हणजे जी पाहिजे आपल्या गावात आहेच का?
ही आंबळे आंबळे गावात आहे, इथून पंचवीस किलोमीटरवर पडली.
आंब हां, त्या मालकाचं नाव काय सांगता येईल का आपल्याला?
आयुब मुलांनी.
आयुब मुलांची कालवडी एक महिन्याची कालवड पन्नास हजार रुपयाला मागितला.
हा
अतिशय रिझल्ट म्हणजे हा रिझल्ट खूप चांगला आहे या बैलाचा.
रिझल्ट म्हणजे आपल्याकडे ना ह्या बैलाचा बापाकडून दहा पिढ्याची वंशावळी.
हा, म्हणजे ही कुठल्या वंशावळीत येतं काय?
हे वंशावळी ह्याची ती कारजाळ कामांना खाणीतून बैल येतो.
हां
मग ह्याचं वडील अर्धनार बेगमपूर निलेश तात्याबा जाधव ह्यांच्याकडे त्यां त्यांच्या बैलाचा वडील हा प्रसिद्ध वळू मालक म्हणजे तिकडं सोलापूर जिल्ह्यातलं भीमा माने भीमा माने तेलगाव यांच्या वळूचा हा नातू येतोय.
हां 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 म्हणजे ह्या तुमच्याकडं ह्या कर्जाळ खाण्याच्या पूर्ण दहा पिढ्यांचं ह्या बैलाचं किंवा या वळूचं पूर्ण रेकॉर्ड असल्यामुळे हा वळू आपल्या भागात दौंड भागात हा रेतनासाठी आता त्यांनी चालू केलेला आहे. चालू या बैलाची वैशिष्ट्ये किंवा याच्या वडिलांची वैशिष्ट्ये काय सांगताल? या बैलाचं वैशिष्ट्य काय?
ह्या
तुमच्याकडे का गाय आणल्या पाहिजेत बाकी शेतकऱ्यांनी?
ह्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, हा एकदम मापाला मोठा आहे आणि ह्याची रू कपाळ बघा किती एक इताचं कपाळ आहे फक्त, आणि शिंग एकदम पातळ बांगडीसारखं गोल बुडक्यापासून, आणि कातण एकदम मऊ.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण जी म्हणतो ही कातण ही एकदम मऊ, कुठं बी जरी धरली तर कान एकदम बारीक आणि नाकाची नळी एकदम उभार आणि सरळ आणि लांब तोंड, तोंडाला एकदम बारीक आणि पायाला एकदम खडा, खुळ खुरा की चेरी खुरं काळी आहे, कांबळ एकदम कमी आहे, शिपूट गोंडा काळा आणि शिपूट बी बारीक आहे.
हा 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 तर हा आपण बघितला भांडगावकरांचा हौशा.
हा हा जी आपल्याला लागती शर्यतीच्या बैलांसाठी पायदास, तर घाटासाठी एकदम उत्कृष्ट बैल आहे. जी म्हणजे घाटासाठी पुढलं पाय बारीक लागतात, किंचित बारीक, मागलं पाय चौक उचलू नये तसा हा बैलाचा चौक एकदम उंच आहे की जे चढाचं रान असतं ना त्याला जास्त वासरं चालते त्याची.
हा
आता ज्या घरी दोन कालवडी ते बी सोडल्या तर शेपूट वर करून पळतात, म्हणजे अशी पायदास पडते त्याची.
हा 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 म्हणजे स्वतः मालकांच्या घरी पण ह्या वळूच्या दोन कालवडी तयार आहेत विक्रीसाठी की आपण स्वतः ब्रिडिंगसाठी ठेवल्यात?
नाही नाही आपण ठेवलं ते.
हा, मग त्या विक्रीसाठी नाही आहेत पण पाहायच्या असतील त्या वळूच्या ब्रिडिंग आपल्या यांच्या स्वतःच्या घरी असल्यामुळं सुद्धा आपण याचा रिझल्ट पाहू शकता. या पद्धतीने हा वळू आहे हौशा, भांडगावकरांचा हौशा. जर कुणाला ह्याच्यापासून किंवा गाय रेतन करायची असेल तर मालकांना आपण परत एकदा त्यांचा नंबर आणि गावचं पूर्ण ॲड्रेस विचारू. घराचा ॲड्रेस सांगा बरं.
नाव बाबा पांढरे, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आणि मोबाईल नंबर आहे नऊशे तीस नऊशे अठ्ठ्याहत्तर एक हजार दोन. चल पुढे.
धन्यवाद.
चल चल.
तर आपण थोडा वेगळा टॉपिक घेऊ की याच्या खाण्यात काय वापरतो तुम्ही, खुराकात काय वापरता?
ह्याच्या खुराकात म्हणजे आता मका असते, वाळली वैरण असते, शाळूचा कडबा असतोय, रतीबमध्ये शेंगदाणा पेंड असते आणि सोयाबीन, उडीद, हरभरा, सातू, एवढंच.
हां. हो. हां. हां. हां हां. तर तुम्ही आता या वळू क्षेत्रात काम करता, तुम्हाला प सुरुवात केली त्यावेळेस काय घरच्यांच्या अडचणी आल्या? कारण की आपला जो भाग पडतो पुणे भाग किंवा दौंड भाग, याच्यात वळू क्षेत्रात काम करणारे लोक खूप कमी. एक तर ते बालेवाडीला रुपेश बालवडकर झाले किंवा फुरसुंगीत त्यांचं काय नाव ब भागवत झाले, हे दोन तीन वळू आपल्या भागात हे परिचयाचे होते. पण आपला हा दोन भागात हा पहिला वळू असेल की तुम्ही रत्नासाठी चालू केलाय, त्याबद्दल मग घरच्यांच्या काय तुम्हाला त्यावेळेस अडचणी आल्या का नवीन आणलं त्यावेळेस?
चालू केला मी आपलं नाही घरच्यांचा म्हणजे अजून पण या वळू क्षेत्राला विरोधच आहे करून, पण आपल्याला एक नाद असल्यामुळे आपण सांभाळतोय.
हां.
तसं आता महिन्याला लईत लई चार ते पाच गाय येतात, म्हणजे असं नाही की फक्त त्याचं रत्ती बागत आहे, बाकी स्वखर्च परत ॲड करायला लागतंय.
हां. हां.
तर आपल्याला नाद आणि छंद असल्यामुळं आणि आपल्या बी घरच्या गायला चांगली वासरं व्हावं यासाठी आपण वळू आणलाय.
हां.
आणि ह्याचं म्हणजे प्लस पॉईंट म्हणलं तर ह्याच्या आईचं पाच महिने गाभाण असताना अडीच लिटर दूध पिळलंय बिगर खुराकाचं, आणि ह्याच्या वडिलाच्या आईचं चार चार लिटर दूध आहे एका टायमिंगचं
म्हणजे हा सांगण्याचं तात्पर्य हा की हा वळू हा दुधाच्या लाईनचा आहे.
दुधाच्या लाईन.
प्रॉपर जरी काळजा खाण्याचा असाल तर ह्याच्या आईने किंवा ह्याच्या आजीने हे भरपूर अडीच तीन लिटर गावरान गाईला म्हणजे भरपूर प्रमाणात दूध झालं. हे ह्याच्या वंशावळीतनं आलेलं दूध आहे. त्यासाठी आपल्याला दौंड तालुक्यात हा वळू रत्नासाठी उपलब्ध आहे. अजून आपण जर म्हणलं तर आपण ह्याची वासरं म्हणजे अजून तरी काही दोन कालवडी झाल्या.
नाही नाही दोनच आहे
हा, आता कुठं काय जवळपास कुठं आपण वासरू बघायला भेटेल घ्यायचं?
आता, म्हणजे तेच पंचवीस किलोमीटरवर आहे आणि एक आता बकऱ्यात असते, ते रानात चराय गेले आमच्या घरच्या.
हा, मग ते तुमच्याच गाईचं आहे का?
हा
हो. तर धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब किंवा लाईक करायला सर्वांना सांगा. म्हणजे जर तुम्हाला कसं वाटलं आत्ता आमच्याशी बोलून?
नाही, चॅनल चांगले आहे, नवीनच कामगिरी आहे, पण भेटून मुलाखती घेतात. आता ह्या काळात कुणाला कुणाच्या दुसऱ्याच्या घरी जायला वेळ नाही, तरी बी चॅनलवाले असतात, तुम्ही असताल किंवा इतर, ती बैलांना प्रसिद्धी देण्याचं काम करतात किंवा गायींना, त्यांचं चॅनलवाल्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार आहे.
हम्म. परत एकदा आपण त्यांना त्यांचं नाव आणि ॲड्रेस आणि फोन नंबर विचारू, जेणेकरून आपल्या जर दौंड तालुक्यातील कोणत्या गोपालकाला त्यांच्यापर्यंत रत्नासाठी यायचं असेल तर मदत होईल. तुमचं एकदा परत एकदा नाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव बाबा बाळु पांढरे, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे नऊशे तीस नऊशे अठ्ठ्याहत्तर एक हजार दोन. आणि हा आपला कोसा खिल्लारमध्ये वळू येतोय.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.